कशी काय गेली गाडी इकडं?
टायर फुटलाय.
टायर फुटल्यामुळे तिकडून इकडं आली.
आलाय.
आ,
दुसऱ्याला नाही घालवलं ते बरं झालं.
काय झालं नाही ना?
नाही नाही, ते पळून गेला आहे. काशात नाही निघाली, तिघ जणी पळून गेली.
ती गावी पळून गेली.
त्याला काही झालं नाही.
पुणे बाजूकडे जाणारी गाडी. गाडीमध्ये गोमांस दिसून येत आहे. ड्रायव्हर आणि गाडीतले लोक पळून गेलेले दिसून येत आहेत. बेकायदेशीर गोमांस वाहणारी वाहतूक करणारी गाडी या ठिकाणी टायर फुटल्याने पलटी झाली आहे. ड्रायव्हर आणि गाडीतील अ, तीन लोक काच फोडून बाहेर येऊन पळून गेलेले आहेत. ही घटना आज थोड्याच वेळामध्ये झालेली आहे. शिरू ढाब्याच्या समोर असलेल्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. वस्तुस्थिती पाहता गोमांस वाहतूक करणे हे कायद्याने बंधनकारक असताना सुद्धा गाडीमध्ये गोमांस घेऊन गाडी प्रवास करते. गाडीची काच फोडून तिने गाडीतील चालक पळून गेले आहेत. गाडीमध्ये गोमांस दिसून येत आहे.
गच्च भरली गाडी.
या गाडीमध्ये गोमांस गच्च भरलेले दिसून येत आहे. ही घटना यवत आणि कासुर्डीच्या मध्य ठिकाणी शेरू ढाब्याच्या समोर ही घटना घडली आहे. गाडीचा टायर फुटल्याने गाडी पुणे बाजूकडे जात असताना ती सोलापूर रोडवर येऊन पडलेली आहे.
या घटनेमध्ये दुर्दैवाने कुणाचंही जीवितहानी झालेली नाही. कदाचित येणाऱ्या गाडीला जर ही गाडी धडकली असती तर आज किती लोकांचे जीव गेले असते हे सांगू शकत नाही. पुण्याला जाणारी गाडी सोलापूर बाजूला येऊन पडली आहे. या गाडीमध्ये कमीत कमी दोन टन तीन टनाच्या आसपास गोमांस भरलेला आहे आणि बेकायदेशीर गोमांस वाहतूक करणारी ही गाडी काय परिस्थिती आहे बघा. या गाडीमुळं आज कित्येक जणांचा जीव गेला असता. अशा लोकांवरती कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे. सोलापूर बाजूकडे जाणारी एखादी वाहन त्या गाडीवर जर ही गाडी आदळली असती तर अनेक लोकांचा जीव गेला असता. मात्र या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. ड्रायव्हर आणि या गाडीत असणारे प्रवासी हे गाडी सोडून पळून गेलेले आहेत. सावतामाळी टी हाऊस या ठिकाणी शेळके माळ्याच्या समोर ही घटना घडलेली आहे. या गाडीत मावत नाही इतकं गोमांस भरलेलं आहे. दुर्दैवाने या घटनेमध्ये कुणाची जीवितहानी झालेली नाहीये, परंतु या गाडीत असणारे चालक आणि काही प्रवासी गाडी सोडून पळून गेलेले आहेत. दोघं जण आहेत. किती लोक होते गाडीमध्ये? ड्रायव्हर आणि
सीट मोकळे, बाकी सगळं गच भरले मध्ये. आणि मधल्या सीट सुद्धा सीट हे. भरलेली होती पूर्ण मांसाने.
गाडीचं टायर फुटल्यामुळं गाडी इकडे पडली.
रोडच्या खाली आली.
आणि जर ह्या गाडीने एखादे वाहन असतं तर, ह्या बाजूने एखादं वाहन असतं तर किती लोक मेले असते. फार गंभीर घटना आहे साहेब.
माणसं गेली पळून, गाई कापून आणले.
या गा या ठिकाणी पोलीस प्रशासन उपस्थित झाले आहे. गाड्या जाऊ द्या, गाड्या जाऊ द्या, गाड्या जाऊ द्या. या ठिकाणी पूर्ण ट्रॉफिक जाम होऊन गाड्यांची फार मोठी गर्दी दिसून येत आहे. पलीकडल्या गाड्या उभ्या राहिलेल्या गाड्या, उभ्या राहिलेल्या गाड्या, उभ्या राहिलेल्या गाड्या साईडला घ्या. जाऊ द्या, जाऊ द्या. पुणे सोलापूर महामार्गावर ही दुर्घटना घडलेली आहे. अशा प्रकारे अनेक फोर व्हीलर वाहनामध्ये गोमांस वाहतूक केली जाते, याच्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असेल असं दिसून येत आहे. या गाडीमध्ये असणारं गोमांस हे गोमांस बेकायदेशीर असल्याने या गाडीचा चालक आणि या गाडीतला एक व्यक्ती गाडी सोडून पळून गेलेले आहेत.
पळ म्हणले आता इथून. आम्ही म्हणलं मेले दोन काढायला गेलो आम्ही पटशिरे.
नाही, नाही, नेमकं झालं कसं?
तिकडं काय झालं, चुकून झाली गाडी वरून.
हा ना, गाडी आल्यावर पडली खाली.
गाडी आली आत जर आली आणि पडली गाडी आणि पळाली.
हा, पडल्यावर ड्रायव्हर आणि त्यांना लागलं नाही ना काय?
काहीच नाही, काहीच नाही लागलं.
दोनच लोक होते गाडीत. पळाली कुठं ते लोक?
काय इकडं उतर.
उसात पळाली. या गाडीमध्ये सरासरी दोन तीन टनाचं गोमांस असेल.
बेकायदेशीर गोमांस वाहतूक करणारी ही गाडी, ह्या गाडीच्या अपघाताने अनेक लोकांचा जीव गेला असता, परंतु दुर्दैवाने या घटनेमध्ये कुणाची जीवितहानी झाली नाही. मात्र या गाडीचा चालक आणि एक व्यक्ती गाडी पलटी झाल्याच्या नंतर काच फोडून, दरवाजा तोडून बाहेर येऊन उसामध्ये पळून गेलेले असे स्थानिक हॉटेलच्या अनेक लोकांनी सांगितलेलं आहे. ही गाडी यवत बाजूकडून पुणे बाजूकडे चालली होती आणि नेमका टायर फुटल्यामुळं ती सोलापूर बाजूकडे चौफुल्याकडे जाणाऱ्या रोडवर येऊन आदळली आहे, पडली आहे. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस जर पो चौफुला बाजूकडे जाणारं एखादं वाहन असतं आणि त्या गाडीवर जर ही गाडी येऊन आदळली असती तर अनेक लोकांचा जीव गेला असता. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. ही गाडी लवकरात लवकर रोडवरून बाजूला काढली पाहिजे. त्यासाठी पाटस टोल प्लाझाचे काही कर्मचारी आलेले आहेत. ही गाडी क्रेनच्या साह्याने बाजूला घेतली पाहिजे. या गाडीमध्ये गोमांस आहे. या घटनेला कमीत कमी एक तास होत आलेला आहे आणि सोलापूर हायवे हा चक्काजाम झालेला आहे. ही गाडी तात्काळ बाजूला घेणं आवश्यक आहे. या गाडीच्या माध्यमातून अनेक दुसरे अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी पाटस टोल प्लाझा यांचे कर्मचारी आलेत, परंतु ही गाडी बाजूला रोडपासून बाजूला घेणं फार आवश्यक आहे, नाहीतर या गाडीमुळे अनेक दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
रमेश, अरे क्रेन आणून ही गाडी बाजूला घेतली पाहिजे, नाही तर दुसरी एखाद्या अपघात व्हायचा इथं. या ठिकाणी क्रेन आलेली आहे आणि ही गाडी बाजूला घेणं आवश्यक आहे. त्यामुळे ट्रॉफिक थांबवणं सुद्धा गरजेचं आहे. ट्रॉफिक थांबलं तरच ही गाडी काढता येईल. रमेश, रमेश, गाड्या थांबवल्या पाहिजेत, थांबवल्या पाहिजेत, नाहीतर दुसरा परत अपघात काहीतरी व्हायचा अपघात. हा, पाठीमागे थांबवाय पाहिजे गाड्या, गाड्या पाठीमागे थांबवा.
काय काय
गोमास.
हो बा, आता तिथलं येतलं कुठे गेलं? ड्रायव्हर कुठे गेला? ड्रायव्हर टायर फुटला काय नो? टायर पडला मागला.
मागला टायर फुटल्यामुळं गाडी पलीकडून अलीकडे आली, पलीकडून अलीकडे जम्प मारून आली गाडी ती.
हा, टायर
इतका मोठा चढ आहे हा, बघा पलीकडला रोड आहे हा. या पलीकडल्या रोड वरून गाडी अलीकडल्या बाजूला आलेली आहे.
टायर पटपट्टा सोडला, टायर गरम झाले टायर रेला
टायर फुटल्यामुळे झालं.
टायर फुटलाय आणि त्यात गोमास आहे.
टायरच उगाळलेला आहे पहिलाच. कुठे टायर उघडला? हे काय ह्यो आड्याला रे वर कवर निघाला त्याचा टायर एवढा उगायला गाडी थोडी चालते.
या ठिकाणी क्रेन आलेली आहे. क्रेनच्या साहाय्याने ही गाडी हायवे रोडच्या बाजूला घेण्याचा कार्यक्रम चालू आहे.
ड्रायव्हर पळून गेला का?
ड्रायव्हर आणि एक माणूस पळून गेल्यात.
येतील येतील आकडे गाईच असं.
वास येतं जावं. वास येतं.
प्लेट दुसऱ्याची असणार आहे, नंबर प्लेट खरी नसेल.
दुसरी नंबर प्लेट आहे. नंबर प्लेट दुसरं. हा, ते नंबर प्लेट.
क्रेनच्या साहाय्याने अपघात झालेली गाडी हायवे रोडच्या बाजूला घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. या ठिकाणी यवत पोलीस प्रशासन आणि पाटस टोल नाका या विभागाचे कर्मचारी हजर झाले आहेत. या ठिकाणी पूर्ण सोलापूर बाजूकडे जाणारे वाहने एका बाजूला थांबवून या गाडीला बाजूला घेण्याचा काम चालू आहे. या ठिकाणी पूर्ण ट्रॅफिक जाम झालेला आहे. पुणे सोलापूर महामार्ग चक्का जाम झालेला आहे. या क्रेनच्या साहाय्याने या गाडीला बाजूला घेण्याचं काम चालू आहे.
दोन नंबर
या गाडीमध्ये गोमांस फुल भरलेला आहे आणि गोमांस असल्याच्या कारणाने ड्रायव्हर आणि असणारा एक व्यक्ती गाडी पलटी होताच या ठिकाणी पळून गेलेली आहे.
हॅलो, आलो, येतो, थांब.
या गाडीमध्ये पूर्ण गोमांस.
बरं का.
मेजर, गाडीमध्ये काय कागदपत्र वगैरे आहेत का? या गाडीमध्ये गोमांस पूर्ण भरलेलं होतं आणि ही गाडी चौफुला केडगाव या बाजूकडून दौंड बाजूकडून पुणे बाजूकडे जात असताना या गाडीचा मागचा टायर फुटला आणि ती गाडी डायरेक्ट सोलापूर रोडला येऊन मोठं जे कठाडं आहे त्या मध्य कठाडाला ओलांडून सोलापूर बाजूकडे येऊन पडली. या घटनेमध्ये जर चौफुला यवत या बाजूला जाणारी एखादं वाहन या वेळेत आलं असतं मध्ये, तर अनेक ठिकाणी अनेक लोकांचा जीव गेला असता. या दुर्घटनेमुळं अतिशय गंभीर घटना होणारी थोडक्यात वा बचावली आहे आणि या गाडीतील चालक आणि एक व्यक्ती गाडीची काच तोडून बाहेर पडून इथून पळून गेलेले आहे. या गाडीमध्ये पूर्ण गोमांस भरलेला आहे.